शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज दिनांक 24 ऑगस्ट रोजी बदलापूर येथे घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे आणि जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली निषेध आंदोलन आयोजित करण्यात आले. हे आंदोलन मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ पार पडले. शिवसेना महिला आघाडी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या आणि घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. शिवसेना कार्यकर्त्यांनी सरकारच्या धोरणांवर कठोर टीका केली आणि आपल्या भावना तीव्रतेने व्यक्त केल्या. या आंदोलनातून शिवसेनेने लोकशाहीच्या मार्गाने सरकारच्या निर्णयांचा विरोध करत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. शिवसेना नेत्यांनी यावेळी सरकारला इशारा दिला की अशा घटनांची पुनरावृत्ती झाल्यास शिवसेना तीव्र संघर्ष करण्यास तयार आहे. बदलापूर परिसरात या आंदोलनामुळे वातावरण तापले असून स्थानिक प्रशासनाकडून देखील या घटनेची दखल घेण्यात आली आहे.
आंदोलन करण्यात येत आहे, बदलापूरच्या घटनेचा निषेध यातून करण्यात येत आहे.
मला वाटतं तुम्ही बघितलं तर देशातली परिस्थिती, महाराष्ट्रातली परिस्थिती, जे जे मुख्यमंत्री या ठाणे जिल्ह्यामधले आहेत त्या ठाणे जिल्ह्यात सुद्धा सुरक्षितता राहिलेली नाही. आज कशा पद्धतीने महिलांवरती अत्याचार, अन्याय होतोय.
भर दिवसा मुर्दे पाडले जात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आज तुम्हाला रस्त्यावरती उतरून लोकांना आंदोलन केल्यानंतर मला वाटतं 4-5 दिवसांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. म्हणजे हे काय चाललंय, कसलं राज्य आहे हा? गुन्हेगार हा कुठल्या जातीपातीचा हे नसतो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, कुठल्या पक्षाचा नसतो, तर त्यावरती गुन्हेगार म्हणून कारवाई करायला पाहिजे. परंतु ती कारवाई त्या ठिकाणी न केल्यामुळे लोक रस्त्यावरती आले आणि आज तुम्ही बघितलं असेल जनता त्रस्त झालेली. आज ज्या परिस्थितीमध्ये आज लोकांना आज तुम्ही बघितलं तर कुठला सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी सुरक्षित राहिलेला नाही. आज महाराष्ट्रामधले कितीतरी मुली बेपत्ता आहेत, अजून त्याचा सुद्धा त्या ठिकाणी हे नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये आज ज्या पद्धतीने त्या दोन लहान मुलीवर काल सुद्धा घटना झाल्या, आज सुद्धा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठलीही भीती राहिलेली नाही गुन्हेगारांना. आज गुन्हेगारांना संरक्षण देण्याचं काम या ठिकाणी सर्व चालू आहे. भर पोलीस स्टेशनमध्ये फक्त शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल करायचे, त्यांच्यावरती त्यांचे जे उद्योगधंदे बंद करायचे, हे एवढंच काम त्यांना शिल्लक आहे. आणि कशा पद्धतीने तुम्ही बघितलं तर एका महिला पत्रकाराला सुद्धा त्या ठिकाणी आवारच्या भाषेमध्ये बोललं जात आहे. त्यामुळे मला वाटतं या निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही दाखल झालेलो आहोत.